Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना चक्क वटाण्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून अशी कोणती रेसिपी करणार आहोत ना हे पाहणार आहोत. रेसिपी खूप जास्त सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा बनणारी आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपला ना तरीसुद्धा ही रेसिपी लगेच बनवू शकता आणि मला खात्री आहे ही रेसिपी तुम्ही लगेच बनवणारसुद्धा, कारण की रेसिपी इतकी जास्त छान आहे ना की तुम्हीसुद्धा अगदी लगेच बनवणार. तर बघा, त्यासाठी इथे आपल्याला वाटाणा घ्यायचा आहे. आता बाजारामध्ये भरपूर असा वाटाणा आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. आता बघा, वाटाणा इथे मी 1 ते 2 मूठभर इतपत वाटाणा घेतलेला आहे. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार इतका वाटाणा पुरेसा आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना त्यानुसार तुम्ही इथे वाटाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे कच्चा बटाटा साल काढून फोडी फोडीमध्ये मी कट करून घेतला आहे. तुम्ही 1-2 फोडी केल्या नुसत्या एका बटाट्याच्या तरी चालेल, पण इथे बघा वाटायचं आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने फोडी केलेल्या आहेत. मीडियम आकाराचा बटाटा होता, जर इतका वाटाणा घेत असाल ना तर एक लहान आकाराचा बटाटा तुम्ही घेतला ना तरी चालेल. 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी करत असाल तर एकच मिरची घाला, पण जर मोठ्यांसाठी करत असाल ना तर मिरची तुम्ही इथे वाढवून घातली तरी चालेल. 1 ते 2 चमचे कमी आंबट असलेलं दही वापरलेलं आहे. दही नसेल तर तुम्ही यामध्ये नाही घातलं ना तरी चालणार आहे. 1 चमचा इतपत जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं नक्कीच घाला, कारण की जिऱ्याने या पदार्थाला अजून छान असा फ्लेवर येतो. मूठभर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक तुम्हाला हे वाटता येईल ना तितकं बारीक हे तुम्हाला वाटायचं आहे. अजिबातच यामध्ये वाटाण्याचे तुकडे किंवा बटाट्याचे तुकडे ठेवू नका, अगदी बारीक फाईन पेस्ट याची करून घ्या. तर इथे पाहू शकता मी हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बटाट्याचे तुकडे कधी कधी यामध्ये राहतात तर तुम्ही पुन्हासुद्धा फिरून घेऊ शकता, किंवा मग खूप जास्त मोठे तुकडे असतील ना तर ते सेपरेटसुद्धा तुम्ही इथे काढू शकता. पाहू शकता इथे आपली पेस्ट एका बाउलमध्ये ओतून झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये ना आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे इतपत बारीक रवा घालणार आहोत. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल ना तर त्याऐवजी इथे तुम्ही जाड्या रव्याचा वापर केला ना तरी चालेल. आता यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे इतपत तेल घालायचं आहे. पाहू शकता फक्त 1 चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. जे आपण खायचं तेल वापरतो ना तेच तेल इथे मी वापरलेलं आहे. आता हे सुद्धा पाणी टाकून ना आपल्याला अगदी बारीक असं वाटायचं आहे. तुम्हाला वाटलं असेल की इथं आपण थालीपीठं वगैरे करतोय, पण असं अजिबातच नाही आहे. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि मोठ्यांनाच काय मुलांनासुद्धा अगदी आवडीने ते खातील इतका जास्त हा पदार्थ भन्नाट होतो.
पाहू शकता पाणी टाकून ना हे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खरं तर ना तुम्ही हे पेस्टमध्ये डायरेक्ट पीठ टाकलं ना आणि हलवलं तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने पाणी टाकून जर मिक्सरला एकदा फिरवलं ना तर अगदी छान फाईन पेस्ट होते याची आणि अजिबातच घोटाळा वगैरे होत नाही. तर इथे बघा आता सगळं बॅटर आपण यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला तुमचं बॅटर थोडंफार घट्ट वाटत असेल ना तर त्यामध्ये तुम्ही पाणी वगैरे घातलं तरी चालेल, पण इथे ना मी एकूण पाणी अर्ध ग्लास इतपतच पाणी ओतलेलं होतं ज्वारीच्या पिठामध्ये. जर तुमचं ज्वारीचं पीठ जास्त असेल किंवा वाटाणा बटाटा जास्त असेल ना तर त्यानुसार तुम्ही इथे पीठ वगैरे टाकू शकता किंवा पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि बघा यामध्ये आता थोडे थोडे बटाट्याचे तुकडे मला दिसले होते, त्यामुळे मी ते इथे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने ना या पदार्थाला अजून जास्त छान अशी टेस्ट येते आणि मार्केटमध्ये आता भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा आलेली आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदार्थामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आवर्जून घाला. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यासाठी आपण एक छान अशी चटणी करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे, पुदिना घातला आहे. पुदिना नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घातलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं सुकं खोबरं घालून घेऊया. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ना तर आवर्जून घाला, म्हणजे चटणीला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. अगदी थोडे शेंगदाणे घालून घेऊया. कच्च्या शेंगदाण्याचा इथे मी वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे असतील ते घातले तरी चालेल. आणि 2 चमचे इतपत मी दही घातलेलं आहे. ही चटणी ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल, दही आवडत नसेल ना चटणीमध्ये तर तुम्ही स्किप वगैरे केलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पाणी टाकून ही चटणीसुद्धा आपल्याला अगदी फाईन अशी वाटून घ्यायची आहे. ही चटणी ना तुम्ही खरं तर आप्पेबरोबरसुद्धा खाऊ शकता, डोशांबरोबर खाऊ शकता, इडलीसोबत, धपाटे, पराठे काही केलं ना त्यासोबतसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची चटणी करू शकता, कारण की खूप जास्त अप्रतिम ही चटणी होते खायला. त्यामुळे नक्कीच जर तुम्ही दुसरा कोणता पदार्थ करत असाल ना तर ही रेसिपी नक्कीच विसरू नका. अगदी अप्रतिम अशी ही चटणी तयार होते. बघा अगदी छान असं वाटून घेतलेलं आहे आणि चटणी ना इथे मी जास्त घट्टसुद्धा ठेवली नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवलेली नाही. अगदी या पद्धतीने थोडीशी मीडियमच चटणी आपल्याला ठेवायची आहे. आता ही चटणी अजून छान होण्यासाठी ना यामध्ये आपल्याला फोडणी ओतून घ्यायची आहे. इथे मी पळीचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे तडका पॅन असेल ना तुम्ही तोसुद्धा इथे घेऊ शकता.
पळीमध्ये 1 चमचा इतपत तेल घालून घेतलं आहे, एक मोठा चमचा. त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतली आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण ही फोडणी चटणीवरती ओतून घेणार आहोत. पाहू शकता अगदी अप्रतिम अशी ही चटणी झालेली आहे आपली. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. या रेसिपीसाठी ना नक्कीच ही चटणी करून पहा आणि अगदी तुमच्या घरामध्ये साहित्य जे अवेलेबल असेल ना त्याच साहित्यामध्ये आपल्या सगळ्या रेसिपी किंवा सगळे पदार्थ ना तयार होणारे आहेत. आता चटणी तयार झाली आहे तोपर्यंत जे आपलं बॅटरसुद्धा आपण ठेवून दिलं होतं ना ते सुद्धा अगदी छान असं भिजलेलं आहे. यामध्ये अगदी थोडासा असा इनो घालून घेऊया. इनो बघा इथे माझ्याकडे अगोदरच फोडलेली पुडी होती त्यामुळे मी तो वापरलेला आहे आणि अर्ध्या चमच्याला सुद्धा अगदी कमी इनोचा वापर मी इथे केलेला आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो नसेल तर तुम्ही ऐवजी सोडा वगैरे घालू शकता. इनो किंवा सोडा घातल्यामुळे ना आपला पदार्थ जो आहे ना तो अगदी छान जाळीदार होतो, त्यामुळे आवर्जून इनो किंवा सोड्याचा वापर करा. बघा इनो घालून झाला आहे. आता हे खूप जास्त आपल्याला ढवळत नाही बसायचं, लगेचच रेसिपी करायला घ्यायची आहे. गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया. सुरुवातीला ना शक्यतो थोडंसं तेल जास्त लावावं लागतं, पण नंतरचे जे आपले डोसे आहेत ना ते अगदी अप्रतिम होतात आणि अगदी पटकन निघतातसुद्धा आणि कमीत कमी तेलामध्ये निघतात. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, म्हणजे अजून जास्त पौष्टिक हा पदार्थ तयार होतो. बघा अगदी या पद्धतीने हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हा डोसा ना मऊ जर पाहिजे असेल ना तर थोडासा घट्टसरच किंवा मग खूप जास्त पांगू नका. आणि जर अगदी कुरकुरीत हवा असेल ना तर या बॅटरमध्ये अजून थोडंसं पाणी टाकून हा डोसा अगदी पातळ असा तुम्ही पसरवून घ्या. बघा अगदी छान अशी जाळी पडलेली आहे आपल्या डोशाला. आता झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. पाहू शकता इथे 1 ते 2 मिनटं झालेले आहेत आणि जो डोसा आहे ना तो खालच्या साईडने छान असा शिजलेला सुद्धा आहे. अगदी कमीत कमी वेळ लागतो शिजायला, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये ना एक डोसा आपला आरामात शिजून जातो. वरनं थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्ही हा डोसा ना खरं तर तव्यामध्ये सुद्धा करू शकता, कारण की खरं तर हा डोसा अजिबातच चिटकत वगैरे नाही. पहिला डोसा असल्यामुळे थोडाफार खाली चिटकू शकतो, पण नंतरचे डोसे ना अगदी आरामात निघतात. बघा एक साईड आता पलटी करून घ्यायची आहे अगदी अल्लात्री. आता तुम्ही इथे पाठीमागच्या साईडने जाळी पाहू शकता, किती जास्त छान अशी जाळी आलेली आहे आणि अगदी खरपूस असा हा डोसा आपला तयार झालेला आहे. आपण जो यामध्ये रवा घातला आहे ना त्यामुळे डोशाला अगदी छान असा खरपूसपणा येतो. त्यामुळे डोशामध्ये म्हणजे डोशाच्या पिठामध्ये ना रवा आवर्जून घाला, म्हणजे तुमचासुद्धा डोसा अगदी खरपूस असा होईल. 1 मिनिटासाठी फक्त खालच्या साईडने मी फास्ट गॅसवरती ही बाजूसुद्धा छान भाजून घेतली आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे आपल्या डोशाला. अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. कारण की जर सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर तुम्हाला करायचं असेल ना, फक्त तुमच्याकडे बटाटा वाटाणा असेल तर मिक्सरच्या भांड्याला ते लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये पीठसुद्धा फिरवायचं आहे आणि त्याचे झटपट असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटकनीसुद्धा होतात आणि मुलांनासुद्धा काहीतरी वेगळं खायला मिळालं ना तर ते सुद्धा अगदी खुश होतात. डब्यासाठी मुलांना नक्कीच एकदा अशा पद्धतीचे डोसे करून पहा. पौष्टिकसुद्धा आहे आणि तुमचा वेळसुद्धा अगदी पटकनी वाचेल. तुम्हाला जर आवडत असेल ना मुलांना तर तुम्ही यावरती चीज वगैरे सुद्धा किसून देऊ शकता, म्हणजे मुलं ना अजून जास्त आवडीने हा पदार्थ खातील. आणि जर मुलांना तशी ज्वारीची भाकर खायला दिली ना तर मुलं अजिबातच खात नाही, पण अशा पद्धतीचे त्यांना कुरकुरीत डोसे खायला द्या, म्हणजे ते अगदी आवडीने खातील आणि त्यानिमित्ताने त्यांच्या पोटात वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्यासुद्धा जातील आणि हे ज्वारीचं पीठसुद्धा जाईल. पाहू शकता हा सुद्धा डोसा अगदी छान असा झालेला आहे आपला. डोशाची जी जाळी आहे ना ती अगदी छान पडते, त्यामुळे तुम्ही इनो किंवा सोड्याचा वापर नक्की करा. जास्तसुद्धा घालू नका, फक्त अगदी थोडासा चिमूटभर तरी आवर्जून घाला. आता अशाच पद्धतीने सगळे डोसे मी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता अगदी छान मऊसूत असे आपले डोसे तयार झालेले आहेत. थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच जास्त मऊसूत राहतात आणि खायला अगदी अप्रतिम लागतात. जर तुम्हाला कुरकुरीत करायचे असेल ना तर तुम्ही अगदी पातळ असा हा डोसा करून घ्या, म्हणजे तुमचा डोसा अगदी कुरकुरीत होईल. तर आजची ही ज्वारीच्या पिठाची आणि वाटाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.